श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, जंगलांच्या सीमारेषा सतत आत सरकत असताना मानव आणि बिबट्या यांच्यातील अंतर आज धोकादायकपणे कमी होत आहे. त्याची परिणती म्हणजेच बिबट्यांचे पाळीव प्राण्यांसह मानवावर वाढलेले हल्ले. मानव बिबट्यांमधील संघर्षामागे भीती, नुकसान आणि पर्यावरणीय बिघाड ही मुख्य कारणं असल्याचं तज्ज्ञांकडून व्यक्त करण्यात येत आहे. बिबटे मानवी वस्त्यांकडे वळण्यामागील नेमकी कारणं काय? पाळीव प्राणी आणि मानवावर बिबटे हल्ले का करत आहेत? हे हल्ले रोखण्यासाठी कोणत्या उपाययोजना गरजेच्या आहेत? बिबट्यांच्या हल्ल्यांपासून बचावासाठी मानवाने कोणती खबरदारी घ्यावी, याबाबत आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, वन्यजीव अधिवासात मानव आणि वन्यजीव यांच्यातील संघर्ष हा जगभरातील अनेक देशांमध्ये चिंतेचा विषय बनला आहे. त्यातही बिबट्या या प्रजातीचा मानवाशी होणाऱ्या संघर्षात लक्षणीय वाढ झालेली दिसते. जंगलांचे क्षेत्र सतत कमी होत जाणं, मानवी वस्तीचा विस्तार, शेतीसाठी जंगलतोड, औद्योगिक प्रकल्प, रस्ते आणि धरणे यांची उभारणी या कारणांमुळे बिबट्यांचे नैसर्गिक अधिवास बाधित झालेत आणि त्याचा परिणाम म्हणजे अन्न आणि निवाऱ्याच्या शोधात हा चपळ पण एकाकी प्राणी मानवी वस्त्यांच्या अत्यंत जवळ पोहोचत आहे. पुणे, अहिल्यानगर, नाशिक इथं ऊसाचे क्षेत्र मोठे असल्याने लपण्यासाठी सहज उपलब्ध होणारी जागा आणि सहज मिळणारं अन्न आणि पाणी यामुळे बिबट्यांची संख्या वाढली आहे. राज्यातील बिबट्यांच्या हल्ल्यात अनेक शेतकरी आणि बालकांना आपला जीव गमवावा लागला आहे. राज्यातील पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यात बिबट्यांच्या हल्ल्यांच्या घटना वाढल्या आहेत. त्यामुळे शासनाकडून या प्रश्नी युद्धपातळीवर उपाययोजना सुरू आहेत. वनविभागातील कर्मचाऱ्यांनाही बिबटे पकडण्यासाठी आधुनिक साहित्य देण्याच्या सूचना प्रशासनास केल्याचं अहिल्यानगरचे पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
नाही, आम्ही आता माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मी सूचना केलेल्या आहे. 2 दिवसातच बैठक घ्यायची कल्पना होती. यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणात जो आक्रोश आहे लोकांमध्ये, निरपराध लोकांच्या ठिकाणी जीव जात आहेत, म्हणून आता मी जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की आपण स्वतः आता प्रशासनानं पुढाकार घेऊन जे मेजर भाग आहेत त्यामध्ये बिबट्यांचा संचार दिसतोय आपल्याला, मोठ्या प्रमाणात वावर दिसतोय, तिथं नाईट व्हिजन CCTV आहे त्याचं इन्स्टॉलेशन करा. नाईट व्हिजन गॉगल्स, त्याच्यामुळे रात्रीतून आपल्या लोकांना पाहता येईल. वन कर्मचाऱ्यांना बिचारा काही दोष नाही, पण त्यांच्याकडे साधन नाही आहे कर्मचाऱ्यांना. त्यामुळे शेवटी आज जंगलात जायचं रात्री, त्याला नाईट व्हिजन गॉगल्स पाहिजे. नंतर रात्रीच्या काळात जे ड्रोन चालू शकतात, ते ड्रोनवर आपण तो रिअल टाइम त्याचा जो पिक्चर आहे, बिबट्याचा जो त्याचा वावर आहे तो आपण शोधू शकतो. असे वेगवेगळे जे आधुनिक साधन लागतात, जो काही निधी लागेल तो जिल्हा नियोजन मंडळातून द्यायच्या सूचना दिलेल्या आहेत. मला वाटतं ते मी जरी तातडीनं पाऊल उचलली तरी बऱ्यापैकी आपल्याला सध्याचे जे भीतीचं वातावरण आहे ते आपल्याला कमी करता येईल, बिबट्यांना पकडण्यामध्ये मदत होईल.
श्रोतेहो, वनविभाग, केंद्र आणि राज्य सरकारच्या उपाययोजनांमुळे वन्यजीवांची संख्या वाढत आहे. तसेच त्याला पूरक म्हणून वनविभागाकडून मिळत असलेलं मुबलक पाणी, मुबलक भक्ष्यामुळे बिबट्यांची संख्या जलदगतीनं वाढत आहे. त्यामुळे जंगल क्षेत्रात कामानिमित्त जाणाऱ्या मानवावर बिबट्यांचे हल्ले वाढत असल्याचं वन्यजीव विभाग पश्चिमचे मुख्य वनरक्षक डॉक्टर जितेंद्र रामगावकर यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
आपल्या देशामध्ये अतिशय चांगल्या उपाययोजना झाल्यामुळे त्यांची जी काही संख्या आहे त्याच्यामध्ये चांगली भर पडलेली आहे आणि एक वन्यजीव संवर्धनामध्ये चांगलं उदाहरण म्हणून आपल्या देशाकडे याच्यामध्ये बघितलं जातं. आणि त्यातल्या त्यात MAHARASHTRA मध्ये, MAHARASHTRA राज्य यामध्ये आघाडीवर असल्यामुळे वाघांच्या संख्येमध्ये असावं किंवा इतर वन्य प्राण्यांच्या संख्येमध्ये सुद्धा, तर याच्यामध्ये वन विभागाच्या एकूणच चांगल्या कामगिरीमुळे, त्याला मिळालेल्या राजकीय पाठबळामुळे आणि एकूणच जनतेच्या सहयोगामुळे आपल्याला चांगलं यश त्याच्यामध्ये मिळालेलं आहे. आणि हे यश मिळालेलं असतानाच वन्यजीवांची जी संख्या वाढलेली आहे तर त्याचे काही परिणाम सुद्धा आपल्या वनक्षेत्राच्या आजूबाजूला राहणाऱ्या जनतेला तर त्याचे परिणाम प्रकर्षाने जाणवतात. तर त्यामध्ये प्रामुख्याने शेतीचं नुकसान किंवा वन्य प्राण्यांचा हल्ला, तर ह्या घटना घडतात. आता या घटना घडण्याचं जे काही कारण आहे तर ते म्हणजे बहुतांश ठिकाणी अचानकपणे झालेला हल्ला हा प्रमुख कारण असतो. बऱ्याचदा आपण वनक्षेत्रामध्ये प्रवेश करतो, पर्टिक्युलरली विदर्भामध्ये असेल किंवा इतर वनक्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या गरजांकरिता लोक त्याच्यावरती अवलंबून असतात. वनावरती वनोपज असतो, वनक्षेत्रामध्ये जाण्याचं जी काही गरज असते तर ती सुद्धा काही प्रमाणामध्ये अवॉइड करता येण्यासारखी नसते. त्याच्यामध्ये सरपण आणण्यासाठी असेल किंवा इतर काही गोष्टींसाठी असेल, तर तशा वेळेस जेव्हा आपण वनामध्ये जातो तर त्यावेळेस सुद्धा प्रकर्षाने हे हल्ले झालेले आहेत. परंतु आज जो आपण प्रश्न बघतो आहे, पर्टिक्युलरली पुणे जिल्हा असेल, विशेषतः जुन्नर भागामध्ये असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल आणि विदर्भामध्ये प्रकर्षाने चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा जिल्हे आहेत की ज्याच्यामध्ये अशा प्रकारच्या घटनांचं प्रमाण जे आहे नजीकच्या काळामध्ये वाढलेलं दिसून येत आहे. ही प्राण्यांचा जो वावर आहे हा वनक्षेत्राच्या बाहेर आहे. विशेषतः ऊसाची जी शेती आहे, पाड्यांवरती राहणारी जी कुटुंब आहेत, गावाच्या दूर राहणारी किंवा शेतामध्ये राहणारी आणि ज्यांच्या सभोवताली संपूर्ण ऊसाचे शेत तयार झालेलं आहे, तर अशा वातावरणामध्ये बिबट या प्राण्याला मुळातच तो अडॅप्टेबल असल्यामुळे, कुठल्याही प्रकारचं भक्ष्य प्राप्त करण्यामध्ये तरबेज असल्यामुळे तो प्राणी या प्रदेशामध्ये स्थिरावलेला आहे आणि स्थिरावलेलाच नसून त्याची जी काही प्रजनन आहे ते सुद्धा चांगल्या प्रकारे या प्रदेशामध्ये होत आहे. आता प्रजनन क्षमता बिबट या प्राण्याची उत्तम असते, त्याच्यामध्ये त्याचा जो काही गर्भधारणेचा कालावधी असतो तो सुद्धा अल्पसा आहे, जवळपास 3 महिने.
आणि त्यांचं जे ब्रीडिंग सीझन आहे ते पण वर्षभर चालू असतात, कुठलाही ठराविक असा काळ त्याच्यासाठी नाही. आणि मुबलक प्रमाणामध्ये पाणी, मुबलक प्रमाणामध्ये भक्ष्य अशा प्रकारे मिळाल्यामुळे त्यांची संख्या वाढलेली आहे आणि त्याचेच परिणाम आज आपण जे काही चित्र बघतोय तर त्याच्यामध्ये झालेलं आहे.
श्रोते हो, बिबट्यांचे हल्ले रोखण्यासाठी वनविभागाकडून प्रबोधन करण्याचं काम सुरू आहे. ज्या ठिकाणी बिबट्यांचे हल्ले वाढले आहेत तिथं जलद बचाव टीम तयार केल्या जात आहेत. गाव पातळीवरही ग्रामस्थांच्या मदतीनं विशेष चमू तयार केला असल्याची रामगावकर यांनी सांगितलं.
या सर्व प्राण्यांचं जे एक संख्येचा अंदाज घेणं त्याबाबत काम करत आहे. दुसरं, अशा प्रकारचे प्राण्यांचे हल्ले होऊ नये यासाठी जी काही प्रबोधन आहे किंवा ज्या प्रकारे लोकांमध्ये एक अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम आहे तर ते आपण करतोय. सोबतच आपल्याकडे प्रत्येक अशा भागामध्ये जिथे अशा प्रकारचे प्रश्न निर्माण झालेले आहेत तिथे वन विभागाचे विशेष चमू आपण तयार केलेले आहेत. आपल्याकडे जलद बचाव दल, ज्याला आपण रॅपिड रिस्पॉन्स टीम म्हणतो, त्या प्रत्येक ठिकाणी आहेत. त्यांचं प्रमुख काम म्हणजे अशा प्रकारचे घटनासाठी जबाबदार असलेले जे प्राणी असतात त्यांना भुलीचे औषध देऊन बेशुद्ध करणे आणि त्यांना आपण बंदिस्त करणे, अशा प्रकारची कारवाई आपण करतो. आणि गाव पातळीवरती सुद्धा आपण प्राथमिक बचाव दल, ज्याला आपण प्रायमरी रिस्पॉन्स टीम्स म्हणतो, ज्याच्यामध्ये स्थानिक लोकांचा सहभाग असतो मोठ्या प्रमाणामध्ये आणि त्यांना एक वेगळं प्रशिक्षण आपण देतो, त्यांच्याकडे जे काही आवश्यक साहित्य आहे त्याचा पुरवठा करतो आणि अशा माध्यमातून सगळ्या ठिकाणी आपण ते तैनात केलेले आहेत. पर्टिक्युलरली जुन्नर आणि या भागामध्ये आपले बेस कॅम्प सुद्धा आपण यासाठी तयार केले आहेत की जिथे या विशेष कामासाठी आपण विशेष चमू तैनात करून ठेवतोय. परंतु एवढं असताना सुद्धा ज्या प्रमाणामध्ये याचा विस्तार झालेला आहे किंवा ज्या प्रकारे आपल्याला प्राण्यांची संख्या वाढलेली दिसत आहे तर त्यासाठी थोड्या प्रमाणामध्ये मनुष्यबळ सुद्धा अपुरं पडतं. त्यामध्ये जी राहणारी लोक आहेत स्थानिक त्या भागामध्ये त्यांचं सहकार्य याच्यामध्ये अतिशय मोलाचं ठरतं. त्यांनी अशा प्रदेशामध्ये कसं राहावं, काय करावं, काय करू नये या बाबी वन विभागाच्या सूचनेप्रमाणे आपण जे देतोय तर त्या पद्धतीने जर वागलं तर अशा प्रकारच्या घटना टाळण्यामध्ये किंवा कमी करण्यामध्ये आपल्याला नक्कीच मदत होऊ शकते. त्यामध्ये प्रामुख्याने आपण ज्या ठिकाणी राहतो त्याला सुरक्षा देणे, ते आपण सोलर फेन्सिंग असेल, चेनलिंक फेन्सिंग असेल किंवा इतर कुठल्या माध्यमातून आपण फिजिकल बॅरियर जर त्याला तयार करू शकलो ते असेल. त्यानंतर आपण आपल्या प्रदेशामध्ये जे काही लाईव्ह स्टॉक आहे, आपले गाय असतील, शेळी असतील, अशा प्रकारच्या जनावरांना सुरक्षा देणे, जेणेकरून जी काही भक्ष्याची उपलब्धता आहे ती आपल्या राहण्याच्या ठिकाणापासून राहण्याच्या ठिकाणाच्या आवारामध्ये कमी होईल, अशा प्रकारचं भक्ष्य सहजासहजी उपलब्ध होणार नाही याची दक्षता घेणे आणि विशेषतः लहान मुलांना एकट्याने न सोडणे, अतिशय भल्या पहाटे किंवा सायंकाळच्या सुमारास आपली जी ऍक्टिव्हिटी आहे बाहेर जाण्याची ती कमी करणे, अशा प्रकारे अनेक उपाययोजना केल्याने आपल्याला यामध्ये घटनांमध्ये कमतरता आणि पूर्णता सुद्धा टाळता येऊ शकते. आणि वन विभागाची जी टीम आहे, नजीकच्या कंट्रोल रूमला जर आपण फोन केला तर त्या कंट्रोल रूम अस्तित्वात आहेत आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सगळी यंत्रणा त्याच्यामध्ये उपलब्ध आहे. आणि आपल्याला जर त्याचा नंबर द्यायचं झालं तर तो मी सगळ्यांना सांगू इच्छितो, 18003033 या नंबरवरती जर आपण फोन केला तर ती कंट्रोल रूम संबंधित एरियाचे जे काही व्यवस्थापक आहेत त्यांच्याशी संपर्क साधून जी काही आवश्यक उपाययोजना आहे तर ती करण्यामध्ये सुद्धा तत्पर आहे. सगळी प्राण्यांना वाचवण्यासाठी आणि प्रसंगी ज्या प्रकारे मनुष्याला सुद्धा हानी होण्याची शक्यता असते ती सुद्धा टाळण्यासाठी वन विभागाची संपूर्ण चमू सज्ज आहे. तर आपण योग्य प्रकारे माहिती दिली आणि कुठल्याही प्रकारे पॅनिक न होता त्या परिसरापासून दूर राहण्याचा प्रयत्न केला आणि गर्दी टाळली तरच वन विभागाला त्याचं काम करणं शक्य होईल आणि प्राण्यांना आणि तसेच तिथे राहणाऱ्या नागरिकांना दोघांनाही योग्य पद्धतीने बचाव करणे वन विभागाला शक्य होईल.
श्रोते हो, बिबट्यांना पकडणं, त्यांना पिंजऱ्यात ठेवणं किंवा त्यांना दुसरीकडे सोडणं हे तात्पुरते उपाय आहेत. त्यासाठी शाश्वत उपाययोजना करण्याची गरज वन्यजीव अभ्यासक किशोर रिठे यांनी व्यक्त केली.
MAHARASHTRAत बिबट्यांच्या प्रश्नाबद्दल जी सध्या चर्चा सुरू आहे ती फक्त MAHARASHTRAतच नाही तर देशाच्या अनेक भागांमध्ये सुरू असल्याचं दिसते. मुळात मानवी वस्त्यांची जी वाढ होत आहे त्यामध्ये शहरांच्या बाजूची किंवा गावांच्या बाजूची असणारी जी बिबट्यांचे अधिवास आहे त्यावरती संकट आलेले आहे आणि यामधूनच काही ठिकाणी बिबट्यांची संख्या कृत्रिमरित्या वाढत आहे. जसं की ऊसाच्या बागेमध्ये त्यांनी आश्रयस्थान शोधलेले आहे आणि त्याच्यामध्ये त्यांची संख्या खूप झपाट्याने वाढत आहे. तर अशी स्थिती देशात इतरही काही राज्यांमध्ये निर्माण झालेली आहे आणि मुळात या समस्येवरती जर आपल्याला तोडगा काढायचा असेल तर आपल्याला काही मूलगामी असे उपाययोजना करणे आवश्यक आहे. ज्यामध्ये पहिला गोष्ट जी आहे ती लँडस्केप लेवलवरती त्याच्या एरियाचं कन्सॉलिडेशन, ज्याच्यामध्ये त्याचे जे अधिवास आहे त्या अधिवासामध्ये जर काही ठिकाणी हस्तक्षेप होत असेल तर त्याला दूर करणे. दुसरं, त्याचे जे संचार मार्ग आहे ते संचार मार्ग पण आपल्याला अबाधित राखणे आवश्यक आहे आणि काही ठिकाणी जी संख्यामध्ये एकदम वाढ झालेली आहे ती वाढ काही उपाययोजना करून आपल्याला कमी पण करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये ते बिबटे त्या ठिकाणावरून काढून काही झू मध्ये देणे किंवा इतर देशांमधून जिथून आपल्याला काही प्रजातींच्या संवर्धन करण्यासाठी प्रजाती आवश्यक आहे त्याच्यामध्ये एक्सचेंज प्रोग्राम ज्याला म्हणतो आपण, तर त्यामध्ये सुद्धा ते देऊन आपण दुसऱ्या प्रजाती आपण घेऊ शकतो. तर या पद्धतीच्या उपाययोजना करण्याची गरज आहे. परंतु केवळ बिबट्यांना एका ठिकाणावरून काढलं आणि दुसऱ्या ठिकाणी आपण जर सोडले तर त्यांनी प्रश्न फक्त एका ठिकाणावरून आपण दुसऱ्या ठिकाणावरती शिफ्ट करतो आहे असं होणार आहे. त्यावरती मुळात अभ्यास करून आपल्याला उपाययोजना शोधणे आवश्यक आहे आणि त्या निश्चितच आहेत, बऱ्याच ठिकाणी त्या राबवण्यातही आलेल्या आहेत. त्यामध्ये संख्या वाढवून त्यामध्ये टुरिझम सुद्धा केलेलं आहे.
श्रोते हो, मानव बिबट्या संघर्ष हा केवळ एखाद्या भागाचा प्रश्न नसून तो निसर्गातील असमतोलाची जाणीव करून देणारी चेतावणी आहे. जर आपण जंगलांचे संरक्षण केले, वन्यजीवांच्या गरजा समजून घेतल्या आणि सहजीवनाची दिशा स्वीकारली तर हा संघर्ष कमी होऊ शकतो, असं तज्ज्ञ सांगतात. निसर्ग, मानव आणि वन्यजीव यांच्यातील संतुलित सहअस्तित्व हीच पुढील पिढ्यांसाठी सुरक्षित आणि समृद्ध जीवनशैली ठरणार आहे.
श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले. लेखन आणि समन्वय ज्ञानदेव शेलार. प्रसारण सहाय्य तन्मय जाधव आणि निवेदन अभय धुमाळ.